रोहित व आदू एक चांगली जोडी मैदानामध्ये दाखल होते.
ए मंदार, मंदार, ए मंदार,
पहिला सामना ब्रदर्स panval विरुद्ध आज्ञेश्वर महालक्ष्मी संघ.
बायको
ब्रदर्स panval संघाकडून सौरभ आमचे मित्र खेळताना पाहायला मिळत आहेत.
बंद झाला, बंद झाला. हे आमची टीम झोलम दिलं ना घेतो आमची टीम. मग तू दुपारी काल
घेऊन येतोय अक्षय, सामना करेल रोहित. पहिलं षटक घेऊन आलाय ब्रदर्स panval संघाकडून दीपक, सामना करेल रोहित. पंचांच्या डाव्या बाजूने मारा करेल दीपक रोहित याला. पहिलाच चेंडू पाहूया कशा पद्धतीनं रोहित पहिल्या चेंडूचा समाचार घेतो. मोठा फटका सजवण्याचा प्रयत्न दिसतोय रोहित यांचा. पुढचा चेंडू उंच मारला फटका पाहूया. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. 2 धावा पूर्ण केल्या आहेत. 2च धावांवरती समाधान मानावं लागेल. रोहित यानं स्वतःच्या संघाचं खातं उघडलं 2 या धावसंख्येनं. दीपक याचा पुढील चेंडू सामना करेल रोहित. पुन्हा एकदा रोहित खेळायला तयार. आता मात्र जोरदार मारण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी रोहित याच्या स्वरूपात पहिला धक्का बसतोय. अतिशय चांगलं यष्टीरक्षण पाहायला मिळतंय अक्षय यांच्या माध्यमातून. 2 या धावसंख्येवरती पहिला गडी बाद होतोय आज्ञेश्वर महालक्ष्मी संघाचा आणि त्याची जागा घेण्यासाठी जातोय मंदार. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती 2 धावा दिल्या, मात्र दुसऱ्या चेंडूवरती पहिला बळी मिळवलाय दीपक यानं रोहित याच्या स्वरूपात. रोहित नाराज होऊन आपल्या संघाकडे परतताना पाहायला मिळतो. नव्याने आलेला फलंदाज मंदार असेल स्ट्राईक वरती. पंचांच्या डाव्या बाजूला मारा करेल दीपक मंदार याला. आता मात्र हा खराब चेंडू असेल. अतिरिक्त चेंडू वाईट घोषित केलाय पंच सुयोग सनगरे यांनी. एका धावेने संघाच्या खात्यात भर पडते. पुन्हा एकदा दीपक याचा पुढील चेंडू. आता मात्र बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय मागच्या साईडला. पाहूया, एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. 2 धाव पूर्ण केल्यात. 2 धावांवरती समाधान मानावं लागेल आदर्श व मंदार याला. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. पुन्हा एकदा दीपक सामना करेल मंदार.
आता मात्र सुंदर मारला फटका, पाहूया किती धावा मिळतात या चेंडूवरती.
चल तीन
2 धावा पूर्ण केल्यात.
जा धाव
चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय.
सोड भेटलास ना.
2च धावांवरती समाधान मानावं लागतंय मंदार व आदर्श याला. 2च धावा घेण्यात यश येतंय. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ब्रदर्स पानवल या संघाकडून. पुन्हा एकदा मंदार, आता मात्र जोरदार मारण्याचा प्रयत्न फसला, पाहूया चेंडू डिक्लर बॉक्स मध्ये जातोय.
डिक्लेअर डिक्लेअर.
2 धावा मिळतात या फटक्यावरती मंदार याला.
दमला आई जवाना.
दरम्यान पहिल्या षटकाच्या समाप्तीचा इशारा पंच सुयोग सनगर यांचा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आज्ञेश्वर महालक्ष्मी संघाची धावसंख्या होते 1 गडी बाद 9. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली दीपक यांची ब्रदर्स पानवल या संघाकडून.
प्रांजल कोचिंग कर त्यांना.
सांघिक दुसरं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आले अक्षय. पंचांच्या उजवीनं मारा करेल आदू याला. सलामीवीर स्ट्राईक वरती आदू. खराब चेंडू जोरदार मारला फटका, पाहूया नो
मग ए शॉर्ट शॉर्ट.
दोनला धावायचं आहे.
घोषित केलाय पंच सुयोग सनगर यांनी. 2 धावा पूर्ण केल्या आहेत आणि चांगली रनिंग बिटवीन the wicket या ठिकाणी पाहायला मिळते.
मस्त मस्त.
9 + 3 एकूण 4 धावा मिळत आहेत. सुंदर फटका होता.
नाही धावायचं आहे.
9 चेंडूवरती पुरेपूर फायदा उठवलाय आदर्श यानं.
दोनला 13 झाले पहिल्या ओव्हरला. हा कॅप्टन
पुन्हा एकदा अक्षय सामना करेल मंदार. मंदार खेळायला तयार. आता मात्र जोरदार मारण्याचा प्रयत्न पाहूया.
शॉर्ट शॉर्ट. हा हो मस्त.
क्षेत्ररक्षण झेल खाली येतोय. खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. झेल सुटतोय. 2 धावा पूर्ण झाल्या आहेत.
अरे हो हाय रे. हाय झाला तुंबला तो.
2च धावा मिळतात या फटक्यावरती. झेल झाला असता मात्र खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. मंदार यांना जीवनदान मिळतंय. मोठे फटके सजवण्याचा प्रयत्न दिसतोय मंदार यांचा. आखूड टप्प्याचा चेंडू जोरदार मारण्याचा प्रयत्न.
बस जाऊ दे.
एकच धाव मिळते या फटक्यावर. स्ट्राईक वरती येतोय आदू. अक्षय पंचांच्या उजव्या हाताने मारा करेल आदू याला. आदू खेळायला तयार, पाहूया. आता मात्र जोरदार मारला फटका, पाहूया.
शॉर्ट.
चेंडू जातोय सीमा पार, येतोय षटकार. 6 धावा. सुंदर फटका आदू याच्या बॅटमधून 6 धावांसाठी. सुंदर फटका म्हणावा लागेल आदू याच्या बॅटमधून 6 धावांसाठी षटकार होतोय. पुन्हा एकदा अक्षय सामना करेल आदू. पुन्हा एकदा जोरदार मारण्याचा प्रयत्न, यष्टी उद्ध्वस्त होते आदू याच्या स्वरूपात. दुसरा धक्का बसतोय आज्ञेश्वर महालक्ष्मी या संघाला. आदू याची जागा करण्यासाठी जातोय पप्पू.
सुंदर फटका मारला, षटकार आणि त्यानंतर मात्र यष्टी उद्ध्वस्त झाली. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली अक्षय यांच्या स्वरूपात. नव्याने आलेला फलंदाज पप्पू, सुंदर मारला फटका, पाहूया पॉईंटच्या दिशेनं चेंडू जातोय. क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये 2 धावा पूर्ण केल्या आहेत.
नाही, आरामात होतो रे.
2 धावांवरती समाधान मानावं लागतंय. दरम्यान दुसऱ्या षटकाच्या समाप्तीचा इशारा पंच सुयश सोनकर यांचा.
3 रन आरामात येतोय, धावतच नाही.
2 षटकांच्या समाप्तीनंतर आज्ञेश्वर महालक्ष्मी संघाची धावसंख्या होते 2 गडी बाद 24.
काय जावा हा मारील देवा हा.
सांघिक तिसरं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतोय आयुष. पंचांच्या उजव्या हाताने मारा करेल मंदार याला आयुष. 2 षटकांच्या समाप्ती अखेरीस 2 गडी बाद 24 धावसंख्या झालेली आहे.
24 24 तांबे 24.
तिसरं षटक या ठिकाणी आयुष्याच्या स्वरूपात ब्रदर्स panval या संघाकडून. आखूड टप्प्याचा चेंडू जोरदार मारला फटका, क्षेत्ररक्षक झेल खाली येतोय, अचूक झेल टिपला जातोय. तिसरा धक्का बसतोय आज्ञेश्वर महालक्ष्मी या संघाला मंदार याच्या स्वरूपात. पहिला बळी मिळवलाय आयुष यानं. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. सुंदर फटका होता, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण आणि झेलबाद झालाय मंदार. आणि मंदाराची जागा घेण्यासाठी जातोय प्रवीण. आयुष्याचा पुढे चेंडू सामना करेल प्रवीण. आता मात्र सुंदर फटका मारण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय निर्धाव.
समोर मार.
चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. दोन्ही चेंडूवरती एकही धाव मिळत नाहीये. एक गडी बाद करण्यात यश आलंय आयुष्याला. पुढे चेंडू घेऊन प्रवीण यांच्यासाठी आखूड टप्प्याचा चेंडू जोरदार मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आयुष यांच्या माध्यमातून
बॅट ठेव, बॅट ठेव.
हे शॉर्ट पुढे मार.
ब्रदर्स panval या संघाकडून आयुष यांची. पुन्हा एकदा प्रवीण गावडे काहीसं न समजलेला चेंडू, पुन्हा एकदा आता मात्र सुंदर मारला फटका, पाहूया क्षेत्ररक्षक चेंडूवरती येतात.
अरे षटकारच मारायचा आहे. मार ना.
चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. 2 धाव पूर्ण होत आहेत. 2 धावांवरती समाधान मानावं लागेल. चांगलं षटक म्हणावं लागेल आयुष यांच्या स्वरूपात ब्रदर्स panval या संघाकडून आयुष यांचं. आयुष चांगली गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. 2च धावा दिल्या आहेत. एक गडी बाद केला. पुन्हा एकदा लेग साईड जोरदार मारला फटका, क्षेत्ररक्षण झेल खाली येतोय. प्रवीण गावडे यांच्या स्वरूपात चौथा धक्का बसतोय आज्ञेश्वर महालक्ष्मी या संघाला. चांगलं क्षेत्ररक्षण, चांगली गोलंदाजी, 2च धावा खर्च केल्या, 2 गडी बाद करण्यात यश आलं आयुष्याला. अतिशय सुंदर षटक म्हणावं लागेल. जखडून ठेवलं दोन्ही फलंदाजांना. आणि आता मात्र प्रवीण यांची जागा घेण्यासाठी जातोय विजय.
समोर मार ना.
यायला काल तिकडे मरणाचं सगळं समोर लावलेले.
सांघिक
ए ह्याला धुवा रे तांब्याला.
चौथा आणि अंतिम षटक घेऊन येतोय सौरभ.
ए ह्याला रेटव रे पप्पू.
स्ट्राईक वरती आहे श्रीरंग,
ए तांबे नो टाक.
नॉन स्ट्राईकला विजय. पंचांच्या उजव्या हाताने मारा करेल. अंतिम षटक घेऊन आला आहे ब्रदर्स panval संघाकडून सौरभ.
पप्पू याला खाली मार रे दोन.
पाहूया कशा पद्धतीनं आता मात्र पुलटा चेंडू जोरदार मारला फटका, लेग साईडच्या दिशेनं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय.
जा धाव धाव, तीनदा तीनदा जा, ए तीनदा तीनदा बोलला ना.
2 धाव पूर्ण केला, तिसऱ्या धावेचा प्रयत्न असेल. आता मात्र धावबाद होण्याची संधी आणि धावबाद होतोय विजय याला धावबाद होऊन आपल्या संघाकडे परतताना पाहायला मिळतोय.
ए बापू जा, बॅटिंग दे, बॅटिंग दे त्यांना, बॅटिंग दे रे, खेळतात.
आणि आता ज्यांनी क्रिकेटमध्ये ज्यांचं नाव आहे, ज्यांनी अनेक वर्ष या आज्ञेश्वर महालक्ष्मी संघाचं प्रतिनिधित्व केलं, तो समीर सनगरे नॉन स्ट्राईकला विजय यांची जागा घेण्यासाठी जातोय. पप्पू सामना करेल सौरभच्या गोलंदाजीला.
बस बस, चल एक बस समीर, एक बस
पुन्हा एकदा चांगला सुंदर मारला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय.
ए एकच एकच
बस.
एकाच धावेचं समर्थन
खेळायला भेटणार नाही.
थांबे, चौकाश टाक रे भाऊजींना, भाऊजींना चौकाश टाक.
म्हणावं लागेल. आता स्ट्राईक वरती नव्याने आलेला फलंदाज समीर. समीर सनगरे यांच्यासाठी एक षटकार मारा, रोख रुपये 101 रुपयाचं पारितोषिक घ्या. आता मात्र जोरदार मारला फटका, पाहूया
आई झालं चौकार.
नाही गेला गेला गेला.
चौकार, 50 रुपयाचं पारितोषिक मिळवलेलं आहे.
अडच रे,
4 धाव मिळतात या फटक्यावरती समीर याला. पुन्हा एकदा सौरभ सामना करेल समीर. धावसंख्या होते 5 गडी बाद 33. पुन्हा एकदा सौरभ पंतांच्या उजव्या मारा करेल.
शाबास रे.
पहिला या आधी चेंडूवरती आता मात्र जोरदार मारण्याचा प्रयत्न. आता मात्र पुन्हा एकदा धावबाद, पप्पू याला धावबाद व्हावं लागतंय आणि त्याची जागा घेण्यासाठी जातोय पार्थ.
ए ये ए पप्पू, ये काय पप्पू,
6 गडी बाद 33. नव्याने आलेला फलंदाज पार्थ. आता मात्र पुन्हा एकदा जोरदार मारण्याचा प्रयत्न.
चल धाव. अडच रनिंग बघ समेची, रनिंग बघ.
एक धाव चौटी घेण्यात दोन्ही फलंदाज यशस्वी झाले. दरम्यान षटक समाप्तीचा इशारा. 4 षटकाच्या समाप्तीनंतर आज्ञेश्वर महालक्ष्मी संघाची धावसंख्या होते 6 गडी बाद 34. ब्रदर्स पनवेल या ठिकाणी आपल्याला बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
त्याला चांगली चोरी झाली होती.
आपण आपल्या सर्व खेळाडूंनी पॅव्हलियन मध्ये बसायचं आहे.
ते नाही पोवा जरा खाल्ला आणि तीन बॉल मी याला
मग उगला म्हणजे
35 धावांचं माफक असं उद्दिष्ट ठेवलेलं आहे आज्ञेश्वर महालक्ष्मी या
सम्यादान बघ, डायरेक्ट उतरून चौकार मारला
मग
संघानं ब्रदर्स पानवल या संघासमोर.
शॉटर. नको नको, ए गोट्या इथे समेत इथे मध्ये ठेव. ए पादू इथे तू ह्याला पाठी पाठव विघ्नेशला. ए विघ्नेश तिथं जा, तू तिथं जा. सम्या तिथे राहा,
पहिला चेंडू संगीत पहिलं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतोय आदू.
खालच्या मलीत, खालच्या
खाली हो जरा, खाली हो.
पंतांच्या
मलीत.
हा खालच्या मुली, हा असा राहा. या
उजव्या बाजूने मारा करेल आदू सौरभ याला सुंदर चेंडू म्हणावा लागेल. उसळता चेंडू, एकाच धावेवरती समाधान मानावं लागतंय. चांगला चेंडू होता आदू यांचा.
ए फिरा फिल्डिंग फिरवा.
आता मात्र थोडंसं क्षेत्ररक्षणामध्ये बदल करावा लागेल. डावखुरा फलंदाज स्ट्राईक वरती येतोय संकेत.
इकडं.
चांगली गोलंदाजी पाहायला मिळते.
ए पप्पू बस.
आदू सामना करेल संकेत.
तांबेला काय
खराब चेंडू म्हणावा लागेल.
मेलो.
ऑफसाईडच्या दिशेने मारलेला फटका पाहूया.
वेग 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 गावडे बघ गावडे बघ गावडे बघ, विमान बघ विमान.
प्रवीण गावडे चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. 2 धावा पूर्ण होत आहेत. 2च धावांवरती समाधान मानावं लागेल. नो, एकूण 3 धावा मिळत आहेत या चेंडूवरती. पुन्हा एकदा आदू यांचा पुढील चेंडू सामना करेल संकेत. डावखुरा फलंदाज मोठा फटका मारण्याचा प्रयत्न असेल. आता देखील हा खराब उसळता चेंडू, चेंडू या चेंडूवरती 3 धावा मिळत आहेत. खराब गोलंदाजी पाहायला मिळते. पहिला चेंडू अतिशय सुंदर फेकण्यात यश आलं.
कॅप्टन नाराज समीर भाऊ.
त्यानंतर दोन्ही खराब चेंडू या ठिकाणी आदर्शांच्या माध्यमातून. आदर्शांचा पुढील चेंडू सामना करेल संकेत. आता मात्र सुंदर मारला फटका पाहूया. क्षेत्ररक्षक चेंडूवरती येत आहेत. खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते या ठिकाणी श्रीरंग यांच्या माध्यमातून. 3 धावा मिळतात या फटक्यावरती संकेत याला. स्ट्राईकवरती आला सौरभ.
ए पलटी पलटी. रनिंग आहे आज.
वारंवार क्षेत्ररक्षणामध्ये बदल करावा लागतोय. पुन्हा एकदा आदू याचा सामना करेल सौरभ.
खालच्या मलीत.
आता मात्र जोरदार मारला फटका पाहूया. क्षेत्ररक्षक झेल खाली येत आहेत. प्रयत्न फसतोय.
आई सवाले गोट्या खावर रांडीच्या.
2 धावा पूर्ण होत आहेत. तिसऱ्या धावेचा प्रयत्न. 3 धावा यशस्वीरित्या पूर्ण झाल्या आहेत. पुन्हा एकदा डावखुरा फलंदाज स्ट्राईकवरती संकेत. वारंवार क्षेत्ररक्षणामध्ये बदल करावा लागतोय.
ए रांड्या गोटू कॅच घे.
सलामीवीर सौरभ संकेत. आदू याचा पुढील चेंडू सामना करेल संकेत. आता मात्र उंच मारला फटका पाहूया. आणि अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. पहिला धक्का बसतो संकेत याच्या स्वरूपात. चांगलं क्षेत्ररक्षण पप्पू यांच्या माध्यमातून अचूक झेल टिपला जातोय. पहिला धक्का बसतोय. पहिला मोहरा मैदानाच्या बाहेर येताना पाहायला मिळतोय ब्रदर्स पानवल या संघाचा संकेत याच्या स्वरूपात.
ए तांबेला नंतर तुला नाही होत टर्न समजणार.
धावसंख्या होते 1 गडी बाद 13. संकेत जाण्यासाठी गेलाय कुणाल. आदू नव्याने आलेला फलंदाज कुणाल. आदर्श याच्या गोलंदाजीचा सामना करेल कुणाल. पुन्हा एकदा उंच मारला फटका पाहूया. चेंडू जातो सीमा पार, येतो षटकार, 6 धावा. दरम्यान पहिल्या षटकाच्या समाप्तीचा इशारा होतोय.
ए
धावसंख्या होते 1 गडी बाद 19.
ए विजयाला बोल, विजयाला
महागडं षटक म्हणावं लागेल आदर्श यांचं.
समजलं विजयाला बोल.
शेवटच्या चेंडूवरती षटकार लगावला कुणाल यानं. 6 या धावसंख्येने स्वतःचं खाते उघडलं.
संजय.
सांघिक दुसरं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतोय विजय. सामना करेल सौरभ. पंचांच्या उजव्या हाताने मारा करेल विजय. पुन्हा एकदा सुंदर चेंडू म्हणावा लागेल.
काय रे?
हे खराब एक्सट्रॅक्शन पाहायला मिळतं मंदार भंडारे यांच्याकडून. आणि आता या ठिकाणी अतिशय सुंदर धावबाद झालाय सौरभ.
हो, आउट आउट आउट.
एकच धाव मिळते, दुसऱ्या धावेला धावबाद होताना पाहायला मिळतोय सौरभ आणि त्याची जागा घेण्यासाठी जातोय दीपक.
तू माझा स्टॉप कर बॉल. काय उडाला?
पाठी राहा ना, वाटल्यास पाठी राहा.
विजयाचा पुढील चेंडू सामना करेल सौरभ याची जागा घेण्यासाठी आलेला दीपक. आता मात्र उंच मारला फटका पाहूया.
हा.
क्षेत्ररक्षक झेल खाली येतोय स्वतः गोलंदाज आणि क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय.
अरे हजार बसली रे.
झेल सुटतोय सोहम यांच्या माध्यमातून.
आला.
प्रयत्न चांगला होता मात्र चेंडू हातातून निसटला आणि जीवनदान मिळालं दीपक याला.
2 बॉल.
दीपक सामना करेल विजयाच्या गोलंदाजीचा. दीपक याला तयार. उंच मारला फटका पाहूया. क्षेत्ररक्षक झेल खाली येतात रोहित सनगरे. खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय रोहित यांच्या माध्यमातून.
अरे घल फाटला.
झेल सुटलाय.
अरे शट. अरे यार,
आई जावला 2 घ्यायची काय रे देवा.
खराब क्षेत्ररक्षण रोहित यांचं.
काय रे?
अरे काय आहे सुयोग,
पुन्हा एकदा हा देखील ऑफस्टिकच्या खूपच बाहेर जातोय चेंडू, अतिरिक्त
बॉलर मिळाला पिसाळला आता बाहेर.
मग आता एवढ्या कॅच चांगल्या मस्त.
वाईट घोषित केला जातोय.
आता इझी कॅच होती.
पंच सुरेश सनगर यांच्या माध्यमातून विजयांचा पुढील चेंडू सामना करेल दीपक. आखूड टप्प्याचा चेंडू नो घोषित केला आहे पंच विवेक सनगर यांनी.
याला पण अवधाव सुटली बॉलरला. कॅच सुटल्या बॉलर पिसाळला.
अवांतर धावसंख्येने संघाच्या खात्यात भर पडते. पुन्हा एकदा विजयांचा सामना करेल दीपक. आता मात्र उंच मारला फटका, क्षेत्ररक्षक झेल खाली येतोय पप्पू आणि अचूक झेल टिपला जातोय.
बघ, हा भारी कॅच घेतोय. नाही, एक नंबर मस्त.
दुसरा झेल पप्पू यांच्या माध्यमातून. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं श्रीरंग उर्फ पप्पू यांच्या माध्यमातून.
याला इझी कॅच होती रोहितला. अरे काही हल्लाच नाही कुठं, हातात एकदम.
तिसरा धक्का बसतोय दीपक यांच्या स्वरूपात ब्रदर्स पानवल या संघाला आणि दीपक याची जागा होण्यासाठी जातोय अक्षय.
अरे धावायला पण नाही झालं त्याला, तिथेच होते आरामात.
20 कॅची मारला पण झाला.
धावसंख्या होते 26, 3 गडी बाद 26.
तेवढा झटका मारला ना.
चांगली गोलंदाजी पाहायला मिळते विजय यांची.
बॉल मारा दे.
आखूड टप्प्याचा चेंडू पुन्हा एकदा मारलेला फटका पाहूया किती धावा मिळतात. बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय. क्षेत्ररक्षण चांगलं पाहायला मिळते प्रवीण गावडे यांच्या माध्यमातून. 2 धावा मिळत आहेत. दरम्यान षटक समाप्तीचा इशारा येतोय पंच सुरेश सनगर यांचा.
ए
2 षटकांच्या समाप्ती अखेरीस ब्रदर्स पानवल संघाची धावसंख्या होते 3 गडी बाद 28.
ए विघ्नेशला दे.
7 धावांची आवश्यकता विजयासाठी 10 चेंडूंमध्ये.
हे आबो गोट्या आला.
सांघिक तिसरं वैयक्तिक पहिले षटक घेऊन येतो रोहित. 10 चेंडू 7 धावांची आवश्यकता विजयासाठी
गोट्या कॅच घेतो, मॅच झाली असती.
हा, आरामात होते कॅच.
ब्रदर्स panval या संघाला. पाहूया पंचांच्या उजव्या हातानं मारा करेल रोहित कुणाल याला.
काय नाही टाक तू.
आता मात्र जोरदार मारला फटका, पाहूया क्षेत्ररक्षक झेल खाली येत आहेत.
काय हा
प्रवीण गावडे यांच्या माध्यमातून अचूक झेल टिपला जातोय. चौथा धक्का बसतोय कुणाल यांच्या स्वरूपात ब्रदर्स panval या संघाला. पहिल्या चेंडूवरती पहिला बळी मिळवलाय रोहित यानं.
नाही, बॉल नॉर्मली हा बॅटवर टाकले तरी जातात रे, कॅची जातात ना.
गोट्या मारायचा
कुणालाची जागा घेण्यासाठी जातोय नागेश.
नाग्याला मारायचा.
नव्याने आलेला फलंदाज पहिल्या चेंडूवरती पहिला बळी रोहित यानं मिळवलाय.
कोण
चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय प्रवीण गावडे यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा रोहित सामना करेल कुणाल.
नाही.
ए पुढे पडला.
नव्याने आलेला फलंदाज नागेश, सुंदर मारला फटका, पाहूया खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय.
रेषेवर पडला, रेषेवर,
नो बोला.
रेषेवर पडला.
नो चेंडू घोषित केला आहे.
अरे
नो प्लस 3, 4 धाव मिळतात या फटक्यावरती नागेश याला.
बाजू तिकडे का उभा राहतो? कवरला ये. बाजू जागेवर उभा.
रेषेवर पडला.
स्ट्राईकवरती येतोय अक्षय. आता मात्र जोरदार मारण्याचा प्रयत्न, स्ट्रेट ड्राईव्ह केलाय.
अरे
पाहूया किती धाव मिळत आहेत आणि 3 धावा यशस्वीरित्या पूर्ण होत आहेत आणि या सामन्यामध्ये 2च मिळत आहेत.
एक एक
एका धावेची आवश्यकता विजयासाठी ब्रदर्स panval या संघाला.
आल्या
आता मात्र उंच मारला फटका, पाहूया क्षेत्ररक्षक झेल खाली आधी येतोय आणि अचूक झेल टिपला जातोय.
आ कडक एकदम रे. आईस.
5वा धक्का बसतोय अक्षयच्या स्वरूपात. ब्रदर्स panval या संघाला चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय.
<laughs>
अक्षयची जागा घेण्यासाठी जातोय
नाही,
प्रवीण. एका धावेची आवश्यकता विजयासाठी.
गोट्यान जर कॅच घेतली असता ना, थोडा दबाव आला असता.
चांगली गोलंदाजी पाहायला मिळते रोहित यांच्या स्वरूपात.
1-2 बॉल झाला असता मग.
स्ट्राईकवरती आला प्रवीण. खराब चेंडू, हा उसळता चेंडू घोषित केला आणि या सामन्यामध्ये ब्रदर्स panval हा संघ विजय होतो.
काय
विजय संघाचे मनपूर्वक खूप खूप.